अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा, गटप्रवर्तकांसाठी हे चार मोठे निर्णय. अदिती तटकरे,मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आली मोठी आनंदाची बातमी. अधिकाऱ्यांना दिले थेट आदेश, भरती सुरू. पंधरा फेब्रुवारी अंगणवाडी सेविका मोठी लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. दहा हजाराहून अधिक केंद्रे कार्यरत. राज्यातील एकूण पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प कार्यालय अंतर्गत एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव अंगणवाडी केंद्र कार्यरत असून पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका व तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरण्याबाबतही कार्यवाही करण्याचे निर्देश यावेळी मंत्री तटकरे यांनी दिले. मुंबईत वाढती बेरोजगारी लक्षात घेता राज्य सरकारने त्यावर भरतीचा पर्याय शोधला आहे. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदे रिक्त भरण्यात येणार आहेत. तर मृद व जलसंधारण विभागात नवनियुक्त सहाशे एक अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. दरम्यान राज्यात पंच्याहत्तर हजार पदाची भरती केली जाणार आहे. राज्य सरकारच्या सेवेत पस्तीस टक्के रिक्त पदे आहेत. रिक्त पदामुळे उर्वरित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण येतो. त्यात बेरोजगारी वाढत असल्याने राज्य सरकारला तरुणांच्या रोषाला सामोरे जावे लागते. अखेर बेरोजगार तरुणांची सहानुभूती मिळवण्यासाठी राज्य सरकारने विविध विभागातील पंच्याहत्तर हजार पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. यात महिला व बालविकास विभाग अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका पाच हजार सहाशे एकोणचाळीस व मदतनीस तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी अशी एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदे भरण्यात येणार आहेत. संपूर्ण भरती पारदर्शक पद्धतीने होणार असून उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले आहे. राज्यात जलसंधारण विभागाच्या माध्यमातून राबविण्यात आलेले जलयुक्त शिवार अभियान हे महत्त्वाकांक्षी अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमातून राज्यात लोकसहभागातून झालेली कामे ही जल क्रांतीच्या दिशेने पडलेले पाऊल आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राज्यातील ग्रामीण भागातील पाणी टंचाई दूर करणे, शाश्वत शेतीला पाण्याची उपलब्धता उपलब्धता निर्माण करणे हा जलयुक्त शिवार अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानाच्या माध्यमातून राज्यातील गावे जलयुक्त झाली असून भूजल पातळीत वाढ झाली आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध झाले. त्यामुळे पीक उत्पादनात वाढ झाली. भूजल पातळीत वाढ झाल्याने शेतकऱ्यांना दोन्ही हंगामात पीक घेता येऊ लागले आहे. हे या अभियानाचे यशच म्हणावे लागेल, असेही फडणवीस म्हणाले. मृद व जलसंधारण विभाग अंतर्गत आयोजित जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित नियुक्तीपत्राचे रिमोटद्वारे ऑनलाईन पद्धतीने वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रातिनिधिक स्वरूपात सहा उमेदवारांना प्रत्यक्ष नियुक्तीचे आदेश वितरित करण्यात आले. मुख्य सेविका यांची सरळ सेवेने एकशे दोन म्हणजे ऐंशी टक्के पदे तर निवडणू निवडणीद्वारे दोनशे बहात्तर म्हणजेच शंभर टक्के पदे भरण्याची आहेत. चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च या कालावधीत होणाऱ्या या परीक्षा पारदर्शक आणि तणावमुक्त वातावरणात होण्यासाठी आवश्यक ती सर्व कार्यवाही करण्याच्या सूचना तटकरे यांनी यावेळी दिल्या. बचत गटांनी आदर्श कम्युनिटी किचन करावे. महिला व बचत गटांनी एकत्रितरित्या पोषण आहारासाठी आदर्श कम्युनिटी किचन करावे. यासाठी सर्वतोपरी निधी उपलब्ध करून दिला जाईल. पूरक पोषण आहार बंद केलेला पुरवठा त्वरित सुरू करण्यात यावा. या अहवालासाठी प्रत्येक लाभार्थ्यांची रक्कम वाढविण्यात यावी. अंगणवाडी आहार पुरवठादारांच्या कामासाठी एका संस्थेला पाच अंगणवाड्या दिल्या जातात. लाभार्थी महिला विकास संस्थेच्या कामाच्या अहवालानंतर अंगणवाड्यांची संख्या वाढविणे अथवा कमी करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल.